नमस्कार मित्रांनो, ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे सगुणा शेजारीन. या कथेचे या अगोदर तुम्ही 6 भाग ऐकले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा 7वा भाग सादर करत आहे. हा भाग खूप मजेदार आहे. तुम्हाला हा भाग नक्की आवडेल अशी खात्री देऊन मी कथेच्या पुढच्या भागाला थेट सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, आमच्या दोघांचा खेळ चालू असताना वहिनी मला अधूनमधून माझं लक्ष विचलित करत होती. माझं लक्ष ती बोलण्याकडे विचलित करायची आणि मला स्वतःवर जास्त ओढून घ्यायची. आता तिच्या बोलण्यामध्ये आणि तिच्या त्या वागण्यामध्ये का फरक होत होता हे मात्र मला समजत नव्हतं. असं चांगलं काहीतरी बोलणं रुटीनवर आलं की ती विषय बदलायची. कधी आईचा विषय काढायची, कधी वडिलांचा विषय काढायची, कधी नानाबद्दल काहीतरी गोष्टी सांगायची, तर कधी तिच्या सासूचं आणि तिचं झालेलं भांडण, त्या दोघींची झालेली चर्चा, अशा गोष्टी अधूनमधून सांगायची. तर मला मध्येच माझा नागोबा बाजूला काढून स्वतःच्या जवळ घेऊन तिचा तो रेशमी गोळा माझ्या हातात द्यायची आणि त्याच्यासोबत खेळायला लावायची, त्याला दाबायला लावायची, त्याला हातात घेऊन झोपायला लावायची, माझं मुंडकं त्याच्यावर चिटकवायची. असं एक ना अनेक कार्यक्रम ती माझ्यासोबत करत होती. आता हे सगळं काही माझ्यासाठी थोडंसं नवीनच होतं. आतापर्यंत मी हा खेळ बऱ्याच वेळा खेळलो होतो, परंतु वहिनी जे काही ज्या पद्धतीत शिकवत होती तिची पद्धत माझ्या डोक्याच्या थोडी बाहेर जाऊ लागली होती. आता हे सगळं काही काय आहे, हे कशासाठी करते हे मला काही समजत नव्हतं. तरीसुद्धा मी काहीच न बोलता आणि तिला जास्त प्रश्न उत्तर सुद्धा न करता ती अगदी मला जसं खेळायला लावते, मला जे काही करायला लावते तसं मी तिच्या मनाप्रमाणे सगळं काही करू लागलो होतो. मग काही वेळ गेला, तिनं परत एकदा मला तिची ती खोदकामाचं काम करायला सुरुवात करायला लावली. ती मला म्हणाली, माझ्या शेतावर सिंचन करायला सुरुवात कर, चल आता ये वर. मी जसं तिच्या वर जाऊ लागलो तशी ती लगेच मला म्हणाली, थांब रे, तू नको वर जाऊ, आता पूर्वीप्रमाणे मी वर जाते आणि तू खाली हो. तिने परत एकदा मला खाली झोपायला लावलं आणि माझ्यावर ती आरूढ झाली. परत ती तिची कंबर हलवून वरून मला प्रतिसाद देऊ लागली. आता मात्र मला स्वर्गसुखाची अनुभूती होऊ लागली होती. तिच्या त्या प्रत्येक हेलकाव्यागणिस मला जी मजा येत होती त्याचं वर्णन शब्दात तरी करणं शक्यच नाही. मग सगळं काही मी सुख उपभोगू लागलो होतो. हळूवारपणे ती अचानकपणे बाजूला झाली आणि मला म्हणाली, राजेश, तुझी ती मगाची इच्छा होती, ती मगाची इच्छा मी पूर्ण करणार आहे. मी म्हणालो, कोणती वहिनी, ती पाठीमागून घ्यायची का? ती मला म्हणाली, आता आता पाठीमागून घ्यायचा आणखीन काय विषय आहे? मग मी तिला म्हणालो, अहो वहिनी, सॉरी सॉरी, माझ्या तोंडातून तो शब्द चुकून निघाला, पाठीमागचा विषय काही नाही. मग ती मला म्हणाली, सांग ना पाठीमागचा काहीतरी विषय, मागचा म्हणजे गेल्या वर्षीचा का गेल्या आठवड्यातला, मागचा म्हणजे काय? मी म्हणालो, बॅक साईडचा हो. मग ती मला म्हणाली, म्हणजे मागच्या दाराबद्दल तू बोलतोयस का?
खोलीच्या मागच्या दाराबद्दल तुला विचारायचंय का? मी म्हणालो, हो, त्याच मागच्या दाराबद्दल. काय विचारायचे सांग. वहिनी, मला मागच्या दारानं पण प्रवेश करायचा होता. मला म्हणाली, काय यार, माझ्या खोलीमध्ये तू सगळीकडून प्रवेश करणार आहेस का? मी म्हणालो, हो ना, आता तुम्ही खोलीच माझ्या नावावर करून दिली, मग मी मागच्या दाराने प्रवेश केला किंवा पुढच्या दाराने प्रवेश केला, कुठून का प्रवेश करणार, मालक मी आहे म्हणल्यानंतर प्रवेश करायचा पण अधिकार मला असायलाच पाहिजे ना. कुठून प्रवेश करायचा, कसा प्रवेश करायचा, हे सगळं काही माझ्यावर डिपेंड आहे. वहिनी मला म्हणाली, हे बघ राजेश, आत्तापर्यंत तर मी नानाला सुद्धा मागच्या दरवाजाने प्रवेश करू दिला नाही आणि तू जो हट्ट करत आहेस मागच्या दाराने प्रवेश करायचा, हा हट्ट तुझा मी काही पूर्ण करणार नाही. मग मी लगेच तिला म्हणालो, ठीक आहे, मग मी जातो आणि माझ्या माझ्या घरी जाऊन झोपतो. ती मला म्हणाली, अरे तुझी आणखीन एक इच्छा होती ना, ज्या इच्छेनं तू अतृप्त होतास. मी म्हणालो, कोणती इच्छा ती मला सांगा, माझ्या लक्षात नाही बसत. मग ती मला म्हणाली, तूच म्हणलं होतास ना ते तोंडात घ्यायचं. अरे इच्छा, हो हो, ती पण इच्छा होतीच ना माझी. मग वहिनी मला म्हणाली, मी तुझी तीच इच्छा आता पूर्ण करणार आहे. आता आत्तापर्यंत जवळजवळ 2 वेळेस ते 3 वेळेस आमच्या दोघांचा तो मस्तपैकी ढपाढपचा कार्यक्रम यशस्वी झाला होता. ती एकदम तृप्त झाली होती, तरीसुद्धा तिचं मन काही भरलेलंच नव्हतं. शरीरानं जरी ती सुखावली असली तरी मनानं ती आणखीन सुद्धा संपूर्णपणे अतृप्तच होती. नाना तिला पूर्णपणे तृप्त करू शकत नाही हे सुद्धा मला समजलं होतं. ती प्रत्येक वेळेला तेच सांगायची, नानाकडून माझं काही समाधान होतच नाही. अगोदर नाना जसं काही मला तृप्त करत होता तसं आता नानाच्यानं काहीच होत नाही. त्याच्या अंगातली ताकद आता कमी पडत आहे. त्याचा कामाचा ताप, घरातली चिडचिड, संसाराचा व्याप, सगळं काही आमच्या दोघांच्या या काम जीवनावर परिणाम पडत आहे. ती मला एकदम तिच्या मनातल्या गोष्टी खोलून सांगू लागली होती. मी सगळं काही तिच्या एकदम चांगल्या बेस्ट फ्रेंडप्रमाणे ऐकून घेत होतो आणि तिच्या वर चढून तिला चांगला कुस्करत होतो. मित्रांनो, तिला खूप मस्त मजा यायला लागली होती आणि तिला जेवढी काही मजा येत होती त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं मी आता सुखावू लागलो होतो. आमच्या दोघांचा भरपूर कार्यक्रम होऊन चालू झाला होता. मग मी तिला म्हणालो, वहिनी आता बस झालं, आता ते तोंडातला कार्यक्रम चालू करा ना. ती मला म्हणाली, हो ठीक आहे, घे तुझा नाग बाजूला. मग माझा नाग मी बाजूला काढलो आणि तिथंच पडलेल्या एका टॉवेलच्या सहाय्यानं मी त्याला साफ करू लागलो. परंतु वहिनी मला म्हणाली, अरे राहू दे त्याच्यावरती सगळं काही, ते जे केमिकल आहे ना ते मला खूप आवडते, त्याच्यावरची मलाई मला माझ्या तोंडानं साफ करू दे, माझ्या जिभेवर त्याची टेस्ट मला घ्यायची आहे, ते कसं लागतंय आणि त्याची चव कशी आहे मला बघायचंय. मी म्हणालो, वहिनी तुम्ही नानाची मलाई तर खूप वेळा टेस्ट केला असेल ना?
मग ती मला म्हणाली, प्रत्येक वेळेला नाना नाना काय काढलेस रे, जाऊ दे ते सोडून, मार गोळी नानाला. मी म्हणालो, नानाला जर गोळी मारली ना तर तुम्ही माझ्या गळ्यात पडचाल, माझ्या घरी येऊन राहचाल. तशी ती मला म्हणाली, हो याच्यासाठी भेतोस का तू? अरे नानाला गोळी मार म्हणजे त्याला काय तू खलास करून टाकायचा विचार करतोयस की काय? असं काही नाही यार, माझा एकुलता एक नवरा आहे तो, त्याला मारून मी कशी समाधानी राहू शकेन? तो तर माझ्या कुंकवाचा धनी आहे. ह्या ज्या मौज मस्ती करण्यासाठीच्या, ऐश करण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी तू आहेस. माझ्या सातबारावर मी तुझं नाव लावले. नाना जो आहे तो फक्त नावासाठी आहे आणि कामासाठी मात्र तू आहेस. कारण माणसाला सर्व गोष्टींची भूक समान लागते. पोटाची भूक, शरीराची भूक, सगळं काही आवश्यक असतं आणि जे काही अत्यावश्यक असतं त्या अत्यावश्यक गोष्टी माणसाला मिळाल्याच पाहिजेत, नाहीतर तो माणूस सक्सेस होत नाही. मग मी म्हणालो, वहिनी तुम्ही जेवढं काही मला सुख दिलं ना त्याच्याबरोबर लेक्चरसुद्धा खूप दिलं. तुम्ही माझी रिअल हिरो आहात आणि आतापासून मी तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये आयडियल मानणार आहे. वहिनी मला म्हणाली, ठीक आहे. असं म्हणून बोलता बोलता तिनं माझा तो नागोबा पूर्णपणे तिच्या तोंडात घेतला आणि ती त्याच्या सोबत मस्तपैकी खेळू लागली. तिच्या जिभेचा जो शेंडा होता तो नागोबाच्या टोकावर खेळू लागला. मला एकदम मस्त फिलिंग येऊ लागल्या. कधी त्या नागोबानं पाणी सोडलं, कधी पिचकारी पडली, त्याची कधी उलटी झाली हे मला समजलं सुद्धा नाही. वहिनीच्या तोंडामध्ये घेबलं सगळा मलई मलिदा सगळं काही तिच्या तोंडात पडलं होतं. तिनं ते सगळं काही चाटून पुसून स्वच्छ केलं. मला वाटलं सुद्धा नव्हतं वहिनी एवढ्या पुढच्या थराला जाईल आणि ती एवढं सगळं काही गिळून टाकेल. कारण कधीही कुठलीही स्त्री एवढ्या लवकर एवढ्या मोठ्या स्टेपला जातच नाही. ह्या गोष्टी मी ऐकलो पण होतो आणि आजमावलो पण होतो. परंतु आज मात्र सुरुवातीलाच हे सगळं काही अगदी सहजपणे झालं होतं. मग मी तिला म्हणालो, माझ्या एका मित्रानं मला एक सांगितलं होतं, आता गप्प बस, तुझं ते मित्रपुराण बंद कर बरं. आता मित्राचं आणखीन कशाला नाव काढलास रे? मी विचारलं मित्राचं नाव की सांगत नाहीस? वहिनी थोडं रागारागात माझ्यासोबत बोलत होती. मी जरा गप्पच बसलो. मग ती आणखी थोडंसं लटक्या रागानं माझ्यावर चिडली आणि मला म्हणाली, कोणता मित्र आहे माझ्यासमोर आण त्याला, चांगलं त्याची मी आता हाडफजितीच करणार आहे, त्याला चांगली बघतेच, तिंबूनच काढते त्याला. मी गप्पच बसलो. मी काहीच बोलत नाही हे बघून ती माझा गालगुच्चा घेऊ लागली. मी काहीच बोलत नाही हे ऐकून वहिनी थोडी नाराज झाली, थोडी नर्वस झाली आणि मला म्हणाली, सॉरी यार राजेश, माफ कर मला, मी थोडं भावनेच्या आहारी गेले होते. तू प्रत्येक गोष्टीमध्ये मित्राचंच नाव घेतोस ना, त्याच्यामुळं मी थोडी चिडले रे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही जे काही करतात ते तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात, परंतु मला पण ज्या काही गोष्टी माहीत झाल्यात त्या गोष्टी माहीत करून घ्यायचा अधिकार असायला पाहिजे ना. तुम्ही जे काही आहे ते तुमचं स्वतःचंच घराणं सांगता आणि माझं मात्र काहीच ऐकून घेत नाही. तसं वहिनी जरा शांत झाली.
तिला तिची चूक कळली असावी. ती मला म्हणाली, बरोबर आहे राजेश, तू जे म्हणतोस ना, माणसाच्या आयुष्यात बोलणारे भरपूर असतात, परंतु ऐकून घेणारे खूप लोक कमी असतात. त्याच्यामुळं तुझ्या मनामध्ये जे काही चाललंय ते ऐकून पण घ्यायला कोणीतरी पाहिजे ना. बरोबर आहे, सांगतो तुझ्या त्या मित्रानं तुला काय सांगितलं होतं रे? आणि जोपर्यंत आपल्या दोघांमध्ये व्यवस्थितपणे कम्युनिकेशन होणार नाही तोपर्यंत आपलं हे नातं गाढ होणारच नाही. आपलं नातं कितीही जवळ आलं आणि आपण एकमेकाच्या कितीही जवळ आलो तरी जोपर्यंत तू तुझ्या मनाला समाधान करून घेणार नाहीस किंवा माझ्या मनाचं समाधान होणार नाही तोपर्यंत आपण दोघे पण अतृप्तच राहणार आहोत. माणसानं शरीरानं पण तृप्त व्हायला पाहिजे आणि मनानं पण तृप्त व्हायला पाहिजे. आपण दोघे आता 2-3 वेळेस शरीरानं तृप्त झालो आहोत, परंतु मनानं मात्र तू आणखीन सुद्धा तृप्त झालेला नाहीस. तुझ्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. तुझ्या भावना, इच्छा, तुझ्या मनातले प्रश्न, विचार हे सगळं काही तू कुठेतरी मांडायला पाहिजेस. आता मात्र वहिनीच्या तोंडातून मोती बाहेर पडत आहेत की काय असं मला वाटू लागलं. ती जेवढं सुख मला शरीर सुख देत होती तेवढंच मानसिक सुख सुद्धा मला आता मिळू लागलं होतं. मी वहिनीला म्हणालो, वहिनी तुम्ही खरोखरच सगळ्या गोष्टीमध्ये मास्टर माइंड आहात हा. मग ती मला म्हणाली, का रे, आता काय झालं? मग मी म्हणालो, कसं बोलायचं आणि पुढच्या माणसाच्या मनावर कसा ताबा मिळवायचा, कसा कब्जा करायचा हे तुमच्याकडून शिकायला पाहिजे. ती मला म्हणाली, काय बाबा, ऐकून घेतलं तर एक, नाही घेतलं तर एक, म्हणजे दोन्ही बाजूनं तूच तुझी तंबुऱ्या वाजवणार हो ना? मी ऐकून पण घेतले तरी पण तुला टेन्शन येते आणि ऐकत नसले तरी पण टेन्शन येते. सांग बरं मी काय करावं? मी म्हणालो, वहिनी ऐकून घ्यायचं किंवा न घ्यायचं काहीच विषय नाही, तुम्ही रिलॅक्स राहा, मी आता तुम्हाला काहीच सांगणार नाही. ती मला म्हणाली, नाही नाही, तू काहीतरी सांगणार होतास ते तुला सांगावंच लागेल. मग मी म्हणालो, वहिनी मला बाकी जास्त काही नाही, थोडं बोलायचं होतं. ती मला म्हणाली, हो रे, माझ्या लक्षात आले माझी चूक, मी तुला बोलू देत नव्हते, परंतु आता सांग ना, तुला जे काही बोलायचंय ते तू उघडपणाने सांग. आणि हो, मी तुझ्या त्या मित्राचं नाव विचारणार नाही, तुला काय विचारायचंय ते बिनधास्त विचार. मग मी तिला म्हणालो, माझा तो मित्र मला म्हणत होता की स्त्रिया एवढ्या लांबच्या स्टेपला एवढ्या लवकर जात नाहीत. तशी ती मला म्हणाली, हो अगदी तुझ्या मित्रानं तुला सगळं काही बरोबर सांगितलंय आणि मी सुद्धा तुला अगदी बरोबर सांगते. कुठलीही स्त्री एवढ्या लवकर तुझं ते हत्यार तोंडात घ्यायला तयार होणार नाही किंवा तुला पाठीमागच्या दरवाजाने एंट्री सुद्धा करू देणार नाही. तुला जे काही खेळायचंय खेळू जरी तुला कोणी दिलं तर समोरच्या दरवाजाने तुला जे काही खेळायचंय तेवढे खेळत बस असं म्हणतील, परंतु मागचा दरवाजा सहजासहजी कोणी देत नाही.
आपल्या जो काही खूप जीवाभावाचा माणूस असतो त्यालाच मागचा दरवाजा वापरायला मिळतो, कारण मागच्या दरवाजाने केलेला प्रवेश खूपच दुःखदायक असतो, त्रास होतो त्यावेळेला. ज्यावेळेला सुरुवात असते, स्टार्टअप असतं, त्यावेळेला मागच्या दरवाजाने प्रवेश करणं म्हणजे जीव जातो की राहतं असं होऊन गेलेलं असतं. त्याच्यामुळं तेवढ्या वेदना सहन करायची कॅपॅसिटी सरासरी तर कुठल्या स्त्रीमध्ये एवढ्या इझी मोडमध्ये होत नाही. तिला खूप खुलवावं लागतं, तिला खूप मनवावं लागतं, तिच्या मनाची तयारी करायला पाहिजे आणि सगळ्या गोष्टींची तयारी झाल्याच्या नंतरच ती स्त्री तयार होते. ही झाली एक गोष्ट. आणि यातली दुसरी गोष्ट म्हणजे अशी की एखादी स्त्री जर तुझ्याकडून तिच्या मनाप्रमाणे जर तृप्त झाली तर मात्र ती स्त्री तुला स्वतःहून पाठीमागच्या दर्जाने एंट्री करायला परवानगी देते. ती स्वतःहून आतुर होते. तू समोरच्या दर्जाने एवढे सुख दिलास तर पाठीमागून पण तुला सुख द्यायला काय अडचण आहे? अनेक पुरुषांना स्त्रियांचा पाठीमागचा दरवाजा मोठा असलेला आवडतो, त्याची साईज मोठी असावी. तो दरवाजा तर तेवढाच असतो, परंतु त्याचा जो पार्श्व आकार असतो ना, तो मोठा असला की पुरुषांना तो भाग आकर्षक वाटू लागतो. मग मी म्हणालो, तुमची पण पाठीमागची बॅक साईड खूप मोठी आहे ना? ती हसली आणि मला म्हणाली, हो, माझ्याकडेच आलास का? मी म्हणालो, हो ना. आणि ते तोंडात घेण्याबद्दलचं काय झालं? ती मला म्हणाली, हो ना, तेच सांगत होते तुला. जर पुरुषाचं सगळं काही स्त्रीला आवडलं तर ती स्त्री त्याला सगळं काही मनापासून द्यायला तयार होते, आणि पुरुषाचं जर तिला काही आवडलं नाही तर त्यावेळेला मात्र ती त्याला जवळच येऊ देत नाही. अनेक गोष्टीला पासून ती त्याला वंचित ठेवते. जरी सगळं काही दिली तरी सुद्धा ते मनापासून नसतंच. हे सगळं काही वरच्या मनात चालत राहतं. वहिनी जेवढं काही मला सुख देत होती त्याच्यापेक्षा जास्त नॉलेज मला ह्या गोष्टीतून मिळत होतं. तिच्या भावना, तिच्या इच्छा मला सगळं काही समजू लागलं होतं. तिचं बोलणं मला ऐकतच राहावं असं वाटू लागलं होतं. मी तिला म्हणालो, वहिनी, तुम्ही तर आज माझ्या गुरुजींच्या ठिकाणी आहात आणि सगळं काही तुम्ही मला अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगत आहात. तुम्ही जर मला याच्या अगोदरच मिळाला असतात तर आतापर्यंत मी कितीतरी गोष्टी शिकलो असतो. वहिनी मला म्हणाली, अरे कितीतरी गोष्टी शिकायचं किंवा न शिकायचं तुझ्या किंवा माझ्या हातात काही नव्हतंच रे. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ यायला पाहिजे आणि जोपर्यंत ती योग्य वेळ येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी कुणालाच मिळत नाहीत. मग मी म्हणालो, मग तो पाठीमागचा दरवाजा कधी उघडायचा आहे? ती मला म्हणाली, आता 2-3 दिवस तर आपल्याकडे आहेत ना, मग सगळं काही आजच्याच दिवशी करायला पाहिजे असं काही कुठं नियम लिहून ठेवला आहे का? मी म्हणालो, ठीक आहे. आता नाना आणि तुमची सासू काकू दोघे पण 2-4 दिवस घरात नाही, तुम्ही आणि मी, माझं जेवणाची सोय, तुमच्याकडे राहण्याची सोय, हे आपण बाहेर फिरायला कुठेतरी जाऊन यावं का या सगळ्या गोष्टीमध्ये? ती मला म्हणाली, बाहेर कुठं जायचं नाही, शेतामध्ये भरपूर काम आहेत, दिवसभर मला शेतामध्ये मदत करू लागायचं आणि संध्याकाळी माझ्या ह्या शेतावर फवारणी, कोळपणी, नांगरणी हे सगळं काही मेहनत इथं करायची.
आहेस का तयार? मी म्हणालो, हो. आता तुम्ही ऑर्डर दिली आणि मी तयार असणार नाही असं थोडंच होणार आहे. मग ती मला म्हणाली, आणि तुमच्या पप्पांचं काय? मी म्हणालो, मी पप्पांना सांगतो, दिवसभर मी तुमच्या शेतामध्ये कामाला येणार आहे. ती मला म्हणाली, तुझे पप्पा पाठवतील का माझ्याकडं? मी म्हणालो, मी का कामाला म्हणून येणार आहे का? तुमच्या शेतामध्ये जे काही मजूर लोक कामाला लावलेत त्यांच्या मागे पुढे तर बघावं लागेल ना, त्या निमित्तानं मी येईन तुमच्याकडं. मग ती मला म्हणाली, आणि तुझे पप्पा जर माझ्या शेताकडे आले तर? अहो वहिनी, आमचं शेत कुणीकडं, तुमचं शेत कुणीकडं? आमच्या स्वतःच्या शेतातलं काम सोडून माझे पप्पा तुमच्या शेताकडं कशाला येणार आहेत? त्यांना आमच्या स्वतःच्या शेतामध्ये कामं काही कमी आहेत का? आणि त्यांच्या पाठीमागे व्याप काही कमी असतो का? तुम्ही चालू द्या आपलं. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, आता आणखीन एक राऊंड करू आणि मग मस्तपैकी अंगावर हातावर मस्तपैकी सगळं घेऊन झोपी जाऊ. मी ठीक आहे असं तिला म्हणालो. मग त्यावेळेला आमच्या दोघांमध्ये एक तुफान खेळ रंगला. झापूक झुपूकचा खेळ चांगला अर्धा तास रंगल्यानंतर आम्ही दोघे अलिप्त झालो. आता आम्ही दोघे पण इतके थकलो होतो की शरीरामध्ये जवळजवळ जीवच नाही असं आम्हाला वाटू लागलं होतं. तिने मला भरभरून प्रेम दिलं होतं आणि मी सुद्धा तिला तेवढंच भरभरून प्रत्युत्तर दिलं होतं. मित्रांनो, मग पुढं दुसऱ्या दिवशी सकाळ कशी उजळली, काय झालं, हे सर्व काही कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कथा एकदम मस्त मोडवर येऊन थांबली आहे आणि ही कथा एकदम सत्य आहे. पुढं काय घडलं जशास तसं माझ्या शब्दामध्ये मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीन. Bye bye.